हाय गाईज, शेजले त्या बघा. तुम्हाला काय बोललो यांना सगळ्यांना घेऊन बसतंय बघा. हाय गाईज, गुड मॉर्निंग. तर कशा आहात तुम्ही सगळे? आहे हो तुम्ही सगळे जण मस्त असाल. तर आज आहे काय गणेश उत्सव आहे, म्हणजे गणेश चतुर्थी आहे आणि आम्हाला जायचं आहे मामाचे. तर ब्लॉग बनवायचं असं काही कारण नाही आहे, तोच एक कारण आहे की मामाचे चाललेलो आहोत, गणेश उत्सव आहे म्हणून. आणि आता आम्ही पहिले चाललेलो आहोत शिरनेरला, आपली एक वस्तू आहे ती घ्यायला जायची आहे आपल्याला. तर पहिले तिकडे जाऊया, नंतर पुढचं बघते मी तुम्हाला सांगते. आणि गुड मॉर्निंग तुम्हाला सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आलेलो होतो तर मामाकडे बघा सगळी मंडळी आहे आपली. हे बघा, ऐ ऐ ऐ इकडे बघा, आम्ही मॅचिंग झालो गाईज. हे बघा ब्लॅक ब्लॅक ब्लॅक. <laughs> तर आता आलेलो आहोत मामाच्या इथं आणि मी शिरनेरला गेलेलो, ती क्लिप मी टाकलेली नाही आहे, कारण म्हणजे मी शूट केली आणि ती पटकन डिलीट झाली माझ्या इथून. आणि आता काय नाही, देवलात जातो ते तुम्हाला मी दाखवते. बाकी सगळे आपली मामासा वगैरे आहेत मंडळी इथे. हे बघा, हाय आओ, हाय कर सा. मम्मी आणि मम्मीची आई आहे गाईज. बाकी मामासा वगैरे पण आहे. काम चालू आहे अजून बिल्डिंगचा. तयारी कोणी केली तुझी? मम्मीने केली. माही हे बघा, बघू नाही म्हणा. हे बघ आमचं बेबी.
सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर या आमच्या आमच्या ग्रामस्थांचं कर्तव्य आहे. या ठिकाणी तशाच प्रकारचा कार्यक्रम या विशेष करून बाजूला मंडपामध्ये जागा आहे,
बघा मंडळी आमची घाम फुटलाय आवरा, जेवायला बसलो तर.
सर्वांची व्यवस्था त्या ठिकाणी आहे.
तर आमचं आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि आम्ही आता चाललेलो आहोत परत रूमवर मामाच्या इथं, कारण ऊन लागते तर नंतर येऊ बाजारात. हम्म. हे बघा, हय त्यांचा फोटो करायला बघा किती जण उभी राहिली. हे बघा गँग आणली सगळी. हॅलो इकडे, इकडे, इकडे लवकर, इकडे ये. ये लवकर. गँग बघा गाईस किती मोठी. ये लवकर, ते फोटो येते. ये बघा. म्हणा दे ओय, पैसे घे, पैसे पैसे. बाबा गाईज त्यांचा फोटो सेशन झालेला आहे सगळा. हे बघा मंडळी आणि अर्धी मंडळी तिकडे आहे. तोंड बघ, तोंड बघ लगेच. हे बघा गाईज कसली झाडू काही झाली. ओय कया बघतोय, कया बघतोय. मामाची पोर आहे गाईज. ओय झाडू झाडू. तर थोडा आराम केला मी. आता आलो देवलांशी मगाशी जेवून आणि इथून बघा मस्त दिसते सगळा असा मंदिर वगैरे. हे मंदिर हा इथं आहे, तुम्हाला मी बॅकग्राऊंड मध्ये दाखवते. आणि आता चाललो आहोत परत मंदिरात पाया पडायला आणि बाजारात थोडी फिरायला. मग अशी ऊन लागत होता तर मग रिटर्न आलो आणि थोडा आराम केला आम्ही. ही बघा भाजी कापाचा प्रोग्राम इथे घेतलाय मस्त गॅलरी. आता जातो बाजारात, तुम्हाला दाखवते सगळ्या मावशी वगैरे आल्या. तर पहिले पाया पडू आणि नंतर परत बाजारात जाऊ. तर चाललेलो आहोत आम्ही सगळी जण बाजारात. ती गँग गेली पुरं, मी यांची थोडी व्हिडिओ क्लिक करत होतो म्हणून राहिलो मागं. ती बघा तिकडे गँग आहे आपली सगळी पुरं, दाखवते मी तुम्हाला पुढे गेल्यावर. हे बघा मिट्टू वगैरे आहे, या बाईचा खायला आहे पिंटे आपला. आणि इथं आहे मंदिर, तिकडे चाललेलो. ती सगळी गँग दिसते ते आपलीच आहे. मामासनी दिलेले आहेत बघा पैसे, फिरायला. गाई पण मना करते वाटतंय. कॅशियर आहे माझा. खाली उतरले उतरले बोनी झाली. मामूस इथं भेटला तर मामासने दिला पैसे आणि आता चाललेलो आहोत बाजारात. इथे चालू आहे प्रोग्राम. माझा आवाज काही आवाज नाही तुम्हाला. पण हारमाला घेतलेला आहे पण आता हेच मंदिर बघा बाप्पाचं आपल्या. ते बघा मम्मीचा आणि मावशीच आहे सोबत. बघा या आल्या पाया पडून माझ्या. पालखी सजवली आहे, बघा पालखी सगळी सजवलेली आहे. गँग बघा कसे आहे, सगळे गँगला घेऊन बाजारात चाललो ना. आता ही खावायला देणार आहे, स्पॉन्सर झाली आमची. ती बघ फेमस आहे ही बघा. सगळीकडे ऍड टाकताना अजून त्या एक मीटिंग होईल आता तेव्हा पुरे येतील. तर आहेत पालनी पण बारकी पोरांची तो एक आहे. आता वरीनच बसायची वेळ येणार आहे. या बघा यांना बसवते आता सगळ्यांना. वरीनच बसायला लागेल, तो बंद आहे. हा वरीन बसा चला चला. पन्नास रुपये पन्नास रुपये पन्नास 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 पन्नास.
मजा आली या बघून.
ही बघा तिकीट भरताना ती बघा गँग सगळी भरलेली आहे. ती बघा सगळी गँग बसवलेली आहे. ऐ हाय करा लवकर.
बाबा शेपटी पहिल्यांदा
ऐ तुम्हाला काय बोललो यांना सगळ्यांना जेवून बसलोय. ही बघा
शेपटी पहिल्यांदा
सगळ्यांना जेवून बसलोय. तेव्हा तिकडं पण आहे वरीच भरीन डायरेक्टली. मला भीती वाटते. मला आधीच भीती वाटते. नाही वरती बसवली ते पण कोपऱ्यात. ना तोंडा बघा, ऐ तोंडा बघा यांची.
असं इथं गोला येत.
हाय ही आधी भिलेली आहे की काय झालं केसांचा वाटोला. हे बघा कशी काय बरं वाटला, कसं वाटला?
मस्त वाटला. अरे मजाच नाही आली, हलवीत नाही तुम्ही.
मस्त वाटला.
हा तेच ना.
बोलत होतो आता तेवढी फार घेतली तरी. हे बघा या नाव सगळ्यांना बसवलेली. कसं वाटला बसून?
मस्त वाटला.
मजा वाटली, मजा वाटली, मजा वाटली. अजून चक्कर होते.
मग बसवणार.
ही बघा गँग सगळी. आता दुसरा दुसऱ्या कणान बसायचा,
कनन ब्रेक डान्स मध्ये.
ब्रेक डान्स मध्ये बसायचा आहे, पण त्यांनी जास्त तिकीट नाही तर ती बंद होते. ही बघा. ओ मॅडम कसं वाटलं बसून?
जरा वेगळं वाटतंय, उलटी सारखं वाटतंय.
देवा. तर काही नाही, सगळी आम्ही ही बारकीच आहे तरी पण आम्ही सगळी बसलेलो तर मजा आली.
कवरे काटावर बसलेलो आपण.
म्हणजे एकत्र सगळी बसल्यावर बरं वाटते. बसले बघा त्याला बोललो मन नाही जाते नाही जात.
ऐ, ऐ प्रियंका, ऐ ऐ हायकर हायकर,
ते पोरांना काय शिकवायला नाही लागत, बरं आहे. कसं झालं होते बरं. पिल्लू
ऐ हायकर
निघला तुझा. पिल्लू
ऐ हायकर.
देखो हे देखो, तुला जायचं आहे?
नको मला त्यांना
ब्रेक डान्स बंद आहे बघा, तुम्हाला बोलतो ना मग अशी वरीन बघा आम्ही उतरलो कसं बंद आहे. आम्हीच या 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 दोघी जणी पण बसल्या गेल्या ना परत शेजले. त्या बघा कोण नाही दुसरा याच आहे. चाललेलो आहोत ब्रेक डान्स मध्ये. या बघा मंडळी. हा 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 क्या लाजवाब चीज की है आपने. ह्या बघा मला वाटतं भीती काही पण चाललंय पूर्ण सगळं. बघा या दोघी जणी इथं दोघी जणी आहेत. ओय या बघा आता दात दाखवतो नंतर फापायला नाही तर बरे.
मान सही ठेवायची, माग ठेवली ना काही
गंडवली चक्री बिकरी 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 बुन फिरून झालेले आहे आमची न मानाला लचकवलेले आहेत सगळे. झाली चक्री, झाली चक्री.
हो.
हाय गाईज, हे बघा तीस रुपयाला काही पण घ्या.
साठ घ्या तीस रुपये, बक्कल घ्या तीस रुपये, देव्यानी सेट घ्या तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, काय बी घ्या तीस रुपये.
बघा मंडळी इथं आहे सगळी आपली. बाकी जाम बाजार भरला. हे हार घेतला इथून. बाजार पिलू काय काय यार, घराने जात आहे का वाजवायला? बाजार उठवलाय. खाल्लं मंचुरियन आणि डायरेक्ट इथे खातो. जेवल्यावर नाही चार दिवस. तिथं मंचुरियन खाल्लं आणि पार्सल घेतलं आणि घरात आहेत त्यांना. हे बघा अशा जुरलेल्या. हे बघा बी काय घेतला यो, काय घेतला? ह काय घेतलं दाखव. फुग बिग फुगवायचं मना वावरते काय ही एक मावशीच आहे, खातान सगळे. तर झालेला आहे आमचा सगळा, म्हणजे फिरलो थोडीफार आणि आता चाललेलो रूम वर. दमलो का संध्याकाळी चाललेलो ना, संध्याकाळी चाललेलो ना, आता चाललेलो आहोत रूमवर. तर आता थोडा आराम करू, नंतर परत पालखी निघल तेव्हा येवायला लागल काय ग, मग तेव्हा येऊ इथं परत. चला
रात रात बसतो आम्ही इथं.
रातभर म्हणजे पालखी काही आता निघली ना रात्री की डायरेक्ट सकाळी परत मंदिरात येते. मग तोपर्यंत सगळी नाचतान बिस्तान ती मज्जा मस्ती मी तुम्हाला ती दाखवीन नंतर व्हिडिओमध्ये, तर बघत राहा. Happy birthday to you. Birthday celebration चालू आहे. ओके.
Monday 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 सरळ उभा.
ही बघा मंडळी सगळी या ना जेवण आलो पाळणं. अजून आहेत माग काय गायब झाले जाऊया बघा नऊ जणांचे तिकीट आहे बोलले बघा परत एकदा.
किती रुपये दिलस? सातशे पन्नास.
ही बघा रांगोळी काढली. हो मस्त मस्त. बाकी पण बघा सगळे पालखी येईल आता.
दे आई जरा.
सगळ्या आई रांगोळ्या काढल्या.
शिवाजी राजा झाला वीर.
नाचत.
मोरया रे बाप्पा मोरया रे, अरे मोरया मोरया चिंतामणी मोरया, मोरया मोरया चिंतामणी मोरया, मोरया मोरया वरदविनायक मोरया, मोरया मोरया वरदविनायक मोरया, मोरया.
तुझ्यासाठी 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 आले वना रे काना, तुझ्यासाठी आले वना.
कुणीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना. कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, कुणीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना रे कान्हा, तुझ्यासाठी आले वना रे कृष्णा, तुझ्यासाठी आले वना. कुणीच नव्हतं रे.
हो यमुना डोई बुडाला,
हो हो यमुना डोई बुडाला,
हो हो यमुना डोई बुडाला,
काना यमुना डोई बुडाला,
यशोदे तुझा गकाना यमुना
खेळत होता चेंडू फली चेंडू बुडाला,
खेळत होता चेंडू फली चेंडू उडवाया, यमुना डोई बुडाला,
हो हो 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 यमुना डोई बुडाला.
तुझा गकाना यमुना डोई बुडाला,
थोबारा बघा, झोपलेले झिरगे दिसतात, म्हणजे झोपूनच कधी वाजले, चार वाजले ना आता. आणि पालखी आलेले इथं. तर आता आम्ही देवळात आलेलो. तुम्हाला वाटेल कोण नाही आजूबाजूला, पण मी तुम्हाला दाखवते पुरा समोरचा व्ह्यू. हे बघा माकरा खाली वाजलेले चार आणि ही सगळी पब्लिक बघा, आवडी जण सगळी भरलेली आहे. पालखीच्या सोबत होती ती. हो, आम्हाला वाटलं नव्हतं का इतकी सगळी पब्लिक असेल, पण बघा सगळी चार वाजता आली सकाळची पूर्ण पब म्हणजे पालखी तिकडं आता पोचूपर्यंत इथं आलेली आहे पालखी देवळाजवळ आणि सगळी भरली.